एकच घ्या सगळ्यांचं.
हा, एक कॉमन कॉमन.
एकत्रित करू.
धरा ना मग. मग उचलले आपले जाधव सरपंच आहेत का कालठणचे, त्यांचे वडील त्यांचे वडील अचानक गेले.
कोण घेते कोण घेते?
अरे भूल कोणतरी धरा.
मोबाईल मध्ये घ्या की. असं नीट धरा, असं आडवं आडवं.
दोन कसं धरणार? ठीक ठीक आहे, चला.
हा. मामा, आज हर्षवर्धन पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष जाण्याचा एक निर्णय जाहीर केलेला आहे.
चालू केले ना.
हा प्रवेश करताना त्यांनी असं म्हटलं की अनेक वर्ष, गेल्या दहा वर्षापासून आमच्या कार्यकर्त्यावर अन्याय मोठ्या प्रमाणात होत होता. एक प्रकारे इंदापूरमध्ये मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वाढली होती. त्यामुळे येणाऱ्या काळात
हे त्यांनाच विचारायला माहिती, मला तर काही दिसलं नाही असं. त्यांना वाटलं असेल की तरी त्यांना वाटलं त्यांच्या प्रश्नाचं उत्तर मी कसं देऊ त्यांच्या.
पण अप्रत्यक्षरित्या एक दहा वर्षात तुम्ही सत्तेवरती आहे.
नाही नाही, दहा वर्षामध्ये सत्तेचा विषय नाही. दहा वर्षामध्ये हे दहा वर्षामध्ये इंदापूर शहर काय होतं, आज तुम्ही इथं शहरात आलाय, दहा वर्षापूर्वी हे शहर काय होतं, आज कसं आहे, बाजारपेठ कसे आहे, इथले रस्ते कसे आहेत, इथल्या इमारती कशा आहेत, इथं काय आहे, हेच उत्तर देईल तुम्हाला विकासाच्या बाबतीमध्ये.
कशाच्या आधारावर आज त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार यांच्या पक्षामध्ये जाण्याचा निर्णय घेतलेला आहे, कसं पाहता या?
मी मी त्यांचं त्यांचं उत्तर मी कसं देऊ, मला काहीच त्याचं हे होत नाही, मला काहीच माहितीच नाही तर काय विषय. आणि तुमच्याच माध्यमातून करून त्यांनी पक्षाचा प्रवेश घेतलाय.
पक्षप्रवेश घेण्यात आज त्यांनी ठरवलेलं आहे नेमकं.
पण त्यांना आता बघा, त्यांना जे योग्य वाटेल, प्रत्येक माणूस शेवटी आपल्या सगळ्याला सगळ्याला स्वातंत्र्य आहे, त्यामुळे त्यांनी त्यांना जे योग्य वाटेल तर त्यांनी निर्णय घेतलेला असावा.
मामा, एकंदरीत महायुतीमध्ये सध्या जागा वाटपावरून चर्चा होती की कुणाला उमेदवारी इंदापूरमधून मिळणार. एकंदरीतच आज हर्षवर्धन पाटील यांनी राष्ट्रवादी प्रवेश केल्यामुळे एक दोघांपैकी कोणाला तरी महायुतीतून इंदापूरमध्ये उमेदवारी मिळणार होती. एकंदरीत उमेदवारीचा मार्ग तुमचा मोकळा झाला.
नाही, मार्ग मोकळा मी अजून उमेदवारी पक्षाला मागितलेलं नाही, पक्षाने मला अधिकृत सांगितलेलं नाही, पण अजून तर मला उमेदवारी मिळालेली नाही किंवा मला कोणी सांगितलेलं नाही. पण तुम्ही माणसाला तुम्ही फिरताय का? मी पाचही वर्ष लोकात फिरतो, फक्त निवडणुकीपुरतं फिरत नाही. लोकांच्या प्रत्येक सुखदुःखात असतो, गावाच्या विकास कामात असतो, बाकीच्या गावाचा कुठलाही त्यांचा विषय असला तर मी नेहमीच लोकात असतो. त्यामुळं फिरायचा विषय म्हटला तर मी पाचही वर्ष फिरत असतो, तसं आजही फिरतोय.
तालुक्यात खूप मोठ्या प्रमाणात कामं झाली, पण तेवढाच भ्रष्टाचार पण झाला असा आरोप हर्षवर्धन पाटलांनी केला आहे.
भ्रष्टाचार झाला, आता ज्याचा ज्या चष्मा वेगळा असता त्याला कोण म्हणणार आहे काय? कामच झालं नाही म्हटलं भ्रष्टाचार, काम झाल्यावरच काम झाल्यावरच खड्डा पडणार आहे, काम नाही केल्यावर खड्डा पण पडणार नाही, रस्ता पण खराब दिसणार नाही. शेवटी जास्त चष्मा असतो, प्रत्येकाचा चष्मा. मला हर्षल पाटलावर टीका करायची नाही, मला त्यांच्याबद्दल काय बोलायचं नाही, पण मला तुम्हाला तुम्हाला विचार म्हणून सांगतो, काम रस्ता केल्यावरच खड्डा पडणार आहे, रस्ता केलाच नाही तर खड्डा पडायचा विषय काय येतो? या माध्यमातून मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे, शेवटी काम करणाऱ्या माणसालाच लोकांचं दिसतं, काम न करणाऱ्या माणसाबद्दल कोणाला दिसायचे काही कारणच नाही ना.
लोक ज्या झाडाला फळ आहे त्याला दगड मारणार, ज्या झाडाला फळच नाही त्याला दगड मारायची काही हे आहे.
वनवास संपणार आहे दहा वर्षाचा.
आता तो त्यांना विचारणार, ते माझ्यापेक्षा ज्येष्ठ नेते आहेत, मोठे नेते आहेत, मी खूप छोटा कार्यकर्ता आहे. वनवास काय आहे ते त्यांनाच माहिती, मला तर माहित नाही, मला तर कुठं काय दिसत नाही.
भाजपमध्ये गेल्यानंतर त्यांना झोप निवांत लागते असं त्यांचं एक वक्तव्य होतं. आता ते भाजप सोडलेले आहेत त्यांनी, तर तुम्हाला कसं वाटतं त्यांच्या झोपेबद्दल?
ते नेते आहेत, त्यांचा प्रश्न मी त्यांचं कसं उत्तर देऊ? ते ते खूप मोठे नेते आहेत, मी खूप छोटा माणूस आहे, कार्यकर्ता आहे.
आता ते तुमचे प्र प्रतिस्पर्धी असतील, तुमच्या विरोधात असतील.
प्रतिस्पर्धी मला अजून माझी पक्षाने उमेद मी अजून उमेदवार आहे का मलाच माहीत नाही. मला कधी मी असं चिमटा घेतो कधी मी उमेदवार आहे का मला मलाच माहिती नाही. ते मला अजून पक्षाने तर काहीच कळवलेलं नाही, पण उमेदवार आहे का नाही मला माहितीच नाही अजून.
तुम्ही मागणी करणार आहात?
नाही, मागणी तर मागणी मी तर मागणी केलेलीच नाही. काम का नाही नाही मागणी करायचा विषयच येत नाही.
मग करणार आहात का तुम्ही?
शेवटी नेत्यांनी सांगणे, काही गोष्टी नेत्यांच्या एक
मामा, एकंदरीत पण असं सांगितलं जातं की महायुती म्हणून जे विद्यमान आमदार आहेत त्यांनाच तिकीट मिळणार असं वरिष्ठ पातळीवर आज अनेक वेळा उपमुख्यमंत्री असतील किंवा मुख्यमंत्री असतील किंवा फडणवीस साहेब असतील यांनी वेळोवेळी हे जाहीर केलेले की विद्यमान ठिकाणीच ते आमदार राहणार आहेत.
असं सांगितलं जातं.
सा साहजिकच तुम्ही इंदापूरचे विद्यमान आमदार आहेत, त्यामुळे आजचा प्रवेश
जागा सोडली जाणार आहे.
हे कसं आता आता जर तरचं कसं ओळख सांगता येईल तेव्हा.
झालेला असावा,
आता मी इथं आता मी इथं काटनला चाललोय, माझ्या गाडीचा अपघात होऊ शकतो.
पण आपल्या वरिष्ठ
तुम्ही आमदारकीबाबत निगेटिव्ह बोलताय मामा.
आमदार की बाबत मला उमेदवारी दिली नाही पक्षाने तर मी कसं निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह बोलत? मला अजून उमेदवारी दिलेली नाही.
तुम्ही मागणी केली का पक्षाकडे?
मागणी अजून पक्षाने मागणी अजून पक्षाने फॉर्म पण मागितलेले नाहीत आमच्या.
तुमची मागणी आहे का मग तुम्ही?
त्या पक्षाने फॉर्मच अजून मागितलेले नाहीत आमच्याकडे. फॉर्म मागितल्यानंतर आम्ही जर वाटलं तर भरून देऊ, नाही वाटलं तर काय त्यात काय असं नाही असं काय नाही नाही इच्छुक वगैरे अजिबात नाही.
इच्छुक आहात तुम्ही
लोकांनी ठरव आज कसं आहे की आपण तुम्ही आता इंदापूर जनता स्वाभिमानी जनता आहे, शंभर टक्के स्वाभिमानी जनता आहे. इंदापूरच्या जनतेला खरं काय खोटं काय निश्चित प्रकारे समजतं. त्यामुळं ते जनता जनार्दन अजून वेळ आहे, टाईम आहे, इतक्या लवकर त्यावर चर्चा करणं किंवा निर्णय घेणं बरोबर नाही.
मामा?
ज्यावेळेस आचार ऐका ना, ज्यावेळेस आचारसंहिता लागेल, पक्षश्रेष्ठी मला ज्यावेळेस सांगेल, ज्यावेळेस मला उमेदवारी देण्याचा त्यांचा निर्णय घेतील त्यावेळेस मी योग्य ते उत्तर देईल.
कार्यकर्त्यांच्या मोठ्या प्रमाणात भावना आहेत की मामांनी उमेदवारी विधानसभा लढवावी, कार्यकर्त्यांच्या भावनांना तुम्ही साथ घालणार?
नाही नाही कार्यकर्त्यांच्या भावना अजून निवडणूक तर लागू द्या, निवडणूक लागल्यानंतर कार्यकर्त्याच्या भावनेचा शंभर टक्के आपण आदर करूच ना. धन्यवाद.
दत्ता.